गेल्या काही दिवसात तिवसा तालुक्यातील अनेक गावांमध्ये ढगफुटी सदृश्य पावसामुळे नदी नाल्यांना मोठ्या प्रमाणात पूर आला, ज्यामुळे संबंधित परिसरातील नागरिक आणि शेतकऱ्यांचं नुकसान झालं. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास पावसानं हिसकावून घेतला असून याशिवाय अनेक ठिकाणी विहिरी खचल्यामुळे शेतकरी दुहेरी संकटात सापडला आहे. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना तातडीनं सरसकट भरघोस मदत मिळावी या मागणीचं निवेदन युवक काँग्रेसचे कार्याध्यक्ष जसबीर ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार यांना देण्यात आलं.
सर्व शेतकऱ्याचा सरसकट शेतकऱ्याचा सर्वे करावा आणि आणि त्यांना मदत करावी. आणि हे जर या एक दोन दिवसात जर त्यांनी सर्वे पूर्णता केला नाही, त्यांनी जर मोजून एका जागेवर बसून जर सर्वे केला तर याच्यानंतर मोठं आंदोलन आम्ही तिवसा तालुक्याच्या शेतकऱ्यांना घेऊन यावेळेस करणार आहे. फक्त आमची एकच मागणी आहे का शेतकऱ्यांना तातडीने हे मदत देण्यात यावी, शेतकऱ्याचा अंत सरकारने पाहू नये, बस एवढीच आमची मागणी आहे.